श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. कर्तव्यात हलगर्जीपणा करणाऱ्या पंधरा पोलीस कर्मचाऱ्यांवर ठाण्यात निलंबनाची कारवाई. रक्तदाबासाठी वापरण्यात येणाऱ्या औषधांची बेकायदेशीर विक्री करणाऱ्यास अटक. जव्हारमध्ये अत्याधुनिक न्यायालय भवनाचं लोकार्पण आणि ग्रामविकास अधिक गतिमान आणि परिणामकारक करण्यासाठी पालघर जिल्ह्यात सरपंच संवाद हे मोबाईल ॲप सुरू. या होत्या गेल्या महिनाभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे जिल्ह्याचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधी नीता चौरी.
पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल जव्हार तालुक्यामधल्या नागरिकांना आता न्याय मिळवण्यासाठी लांब प्रवास करावा लागणार नाही. अत्याधुनिक आणि सुसज्ज अशा नव्या न्यायालय भवनाचं लोकार्पण करण्यात आल्याने आदिवासी आणि दुर्गम भागातील न्यायालयीन प्रक्रियेच्या वेगवान पर्वाची आता सुरुवात झाली असल्याचं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी केलं. पालघर जिल्ह्यातल्या जव्हारमध्ये रविवारी दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. पूर्वी जव्हार आणि आसपासच्या गावातील नागरिकांना न्यायालयीन खटल्यांसाठी तलासरी, पालघर किंवा नाशिकपर्यंत प्रवास करावा लागत होता. यात वेळ, पैसा आणि श्रमाचा मोठा खर्च असे. आता हे न्यायालय स्थानिक पातळीवरच कार्यरत असल्यामुळे नागरिकांना जवळच्या अंतरावर न्याय मिळू शकेल. त्यामुळे ग्रामीण आदिवासी भागातील न्यायालयीन प्रक्रिया अधिक वेगवान आणि सोपी होणार असल्याचं यावेळी न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी सांगितलं. ग्रामीण भागातल्या विविध गावांमध्ये झालेल्या नाविन्यपूर्ण कामांची माहिती एकमेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसंच ग्राम विकास अधिक गतिमान आणि परिणामकारक करण्याच्या उद्देशाने पालघर जिल्ह्यात सरपंच संवाद हे मोबाईल ॲप सुरू करण्यात आलं आहे. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि जलजीवन मिशन या दोन महत्वाकांक्षी अभियानाच्या उद्दिष्टांना पूरक ठरणारं हे ॲप एक प्रभावी डिजिटल साधन ठरू शकेल. जलशक्ती मंत्रालयाकडून आयोजित स्वच्छ व सुजल ग्रामसाठी नेतृत्व या विशेष कार्यक्रमात जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या हस्ते या ॲपचं उद्घाटन करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या कारभारात पारदर्शकता, संवाद आणि नवोपक्रमाची देवाणघेवाण वाढवणे हा या ॲप मागचा मुख्य उद्देश आहे. सरपंच संवाद या ॲपमुळे सरपंच आपल्या गावातल्या यशस्वी उपक्रमांची माहिती देशभरातल्या आणि इतर सरपंचापर्यंत पोहोचू शकतात. तसंच इतर गावातल्या यशोगाथा देखील पाहू शकतात. बांधकाम क्षेत्रात नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून कृत्रिम वाळूचा वापर वाढवण्यासाठी राज्य शासनाने नवीन धोरण निश्चित केलं आहे. त्या अनुषंगाने कृत्रिम वाळू धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी पालघर जिल्ह्यात पन्नास एम सँड क्रशर युनिट स्थापन करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. या धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती देखील निश्चित करण्यात आली आहे. या धोरणाअंतर्गत इच्छुक उद्योजकांना, व्यावसायिकांना महाखनिज या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करता येतील. या योजनेत प्रथम पन्नास पात्र अर्जदारांना प्राधान्य दिलं जाणार आहे. पालघर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून राबवण्यात येत असलेल्या निपुण पालघर गुणवत्ता विकास अभियानाअंतर्गत तयार करण्यात आलेल्या कृती पुस्तिकेचा प्रकाशन सोहळा नुकताच मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या अभियानाचा मुख्य उद्देश इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान विकसित करणे हा आहे. एक ऑगस्ट ते तीस ऑक्टोबर या कालावधीत पंचेचाळीस दिवसांचे साचेबद्ध कृती कार्यक्रम पालघर जिल्ह्यातल्या सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये राबविण्यात येणार आहेत. या कृती पुस्तिकेत भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयांतील वाचन, लेखन, संख्याज्ञान, गणितीय क्रिया यावर आधारित एकशे पस्तीस कृती देण्यात आल्या आहेत. त्यानुसार वर्ग शिक्षकांनी दररोज तीन कृती वर्गात घेऊन विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणे अपेक्षित आहे. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.